शिवजयंतीच्या निमित्ताने युवापर्व फाउंडेशन व माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून एकोणावीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजता जळगावमधील शिवतीर्थ मैदानावर असलेल्या शिवस्मारकाच्या समोर महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. मध्यरात्री बारा वाजता या सुमारात आरतीसाठी जळगावमधील हजारो शिवभक्तांनी आपली उपस्थिती नोंदवली होती. याप्रसंगी आमदार सुरेश भोळे, केशव प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरतदादा आंबडकर, माजी उपमहापौर सुनील खडके, सामाजिक कार्यकर्ते अरविंद देशमुख, युवा कार्यकर्ते पियुष कोल्हे, योगेश देसले, चंदन पाटील, विजय वानखेडे, सोहम खडके, निखिल पाटील, सुनील सरोदे, माजी नगरसेवक डॉक्टर विरण खडके यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करत अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा, त्याचबरोबर सती सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकोप्याने राहावे हा संदेश शिवजयंती उत्सवातून मिळावा, यासाठी दरवर्षाप्रमाणे शिवजयंतीच्या निमित्ताने महाआरतीचे आयोजन युवा युवापर्व फाउंडेशन व माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून करण्यात येत असते. या संदर्भात माजी उपमहापौर सुनील खडके यांनी अधिक माहिती दिली.
आणि शिवजयंतीनिमित्त महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आपल्यातर्फे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी इथे महाआरतीचं आयोजन करतो. आज हे चौथं वर्ष आहे की इथे महाआरतीचा आम्ही आयोजन केलं आहे. दरवर्षी याचप्रमाणे रोषणाई व तरुणाई इथे आलेली असते. जळगाव शहरातील सर्व मान्यवर व सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे, सर्व धर्म असलेले सर्व लोकांना आम्ही इथे बोलवतो आणि त्या पद्धत इथे जल्लोषात साजरी करतो.
काय उद्देश असतो या मागचा, नेमका उद्देश काय असतो?
सर्व हिंदू बांधवांनी या निमित्त एकत्र यावे व शिवरायांची जयंती साजरी करावी व सर्वांनी एकत्र येऊन एकीने राहावे, याच त्यामागचा उद्देश आहे.